टी फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा अचानक शैक्षणिक सत्राच्या मध्ये शिक्षकाची बदली झाल्याने हिंगणघाट तालुक्यातील सास्ती येथील विद्यार्थी पालकांसह उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर पोहोचले राज्य शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात हा प्रकार घडला आहे शिक्षकांची मधूनच झालेली बदली ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणारी आहे सास्ती येथील जिल्हा परिषद शाळेची मुख्यमंत्री माजी शाळा उपक्रमात निवड झालेली शाळा असून एज्युकेशन टुरिझम मध्ये देखील ही शाळा निवडल्या गेली आहे गेल्या दोन वर्षात विकसित केलेल्या शाळेतून शरद ढगे या शिक्षकाची अचानक बदली पालकांच्या चांगली जिव्हारी लागली आहे सदराच्या मध्येच बदली करणं नुकसानकारक असल्याने चक्क पालकांनी विद्यार्थी घेऊन उपविभागीय कार्यालय गाठलं हिंगणघाट उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ही मां या मांडून या बदली प्रकरणाचा निषेध केला आहे पहिली ते सातवीपर्यंत असलेल्या शाळेत एकूण एकसष्ट विद्यार्थी आहेत वर्ध्याचे पालकमंत्री हे शिक्षण राज्यमंत्री आहे आणि त्यांच्या जिल्ह्यात पालक आणि विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची वेळ आली आहे यावेळी मागणीचं निवेदन सुद्धा विद्यार्थ्यांनी दिलं महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सलीम शेख हिंगणघाट वर्धा माझं नाव कंचन राजेंद्र गांदोडिया आहे मी जिल्हा शाळेमध्ये राहते आम्हाला सर पाहिजे नव्हते म्हणून आम्ही इथे आले मी सहाव्या वर्ग शिकते शास्त्री हे सत्र होतपर्यंत आम्हाला सर कायम पाहिजे गणित दोन शिकत होते

शिक्षक चांगले असल्यामुळे मी तिथं शाळा टाकली त्या शाळेत मुलं टाकले आहे काय आणि मधातच त्यांची बदली केल्यामुळं पूर्ण मुलांचं डिसमोस झाली आहे ते तेव्हा शाळेत न जायच्या जा याच्यात तयारीत आहे त्यांचं एकच मागणं आहे मुलांचं जोपर्यंत सर येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही काय तरी एवढं निवेदन आहे माझं अधिक जिल्हाधिकारी साहेबांना की त्यांनी ढगेसर या सत्रासाठी तरी शाळेत तिथं बदली करून द्या रिंगणघाट हे समस्त गावकरी यांनी सास्ती गाव सास्ती गावकरी व विद्यार्थी व त्यांचे पालक यांनी हे निवेदन दिलेले आहे की त्यांच्या शाळेचे जे शिक्षक आहेत त्यांची अकस्मात बदली झालेली आहे आणि चार महिने अजून बा त्याचं वेळ हे असल्यामुळे त्यांची बदली करण्यात येऊ नये त्या कारणास्तव त्यांचे निवेदन आम्ही वरिष्ठांपर्यंत पाठवून देऊ त्या निवेदनमध्ये असं म्हटलेलं आहे की त्यांची जे हे आहे त्याची बदलीच कॅन्सल करण्यात येईल अन्यथा आम्ही सुट्टीवर जाऊ किंवा आम्ही पाल्यांना शाळेत पाठ पाठवणार नाही वरिष्ठांकडे याचं पाठपुरावा हे जे शिक्षक आहे हे आहे शरद ढगे आणि हे आहे शास्ती शास्ती शाळेतील शिक्षक आहे हे मुख्याध्यापक

शास्त्री आम्ही इथून आलेलो आहे आणि आमची एकच मागणी आहे की आम्हाला डगेसर एवढं सत्र होतपर्यंत तरी पण डगेसर आम्हाला शाळे शाळेमध्ये राहायला पाहिजे अशी आमची मागणी आहे डगेसर करून ॲक्टिव्हिटा शनिवारी नवीन नवीन ॲक्टिव्हिटी करून घेत होते मुलांकडून आणि शिकवण पण चा छान होते त्याचं मला शिक्षण पण मुलं पण त्यांना चांगले समजून घेत होते आणि सर पण मुलांना चांगले समजून सांगत होते त्या पद्धतीनं जे मुलं ज्या पद्धतीत समजून घेत घेऊ शकते त्या पद्धतीत सर शिकून घेत होते मुलांना प्रत्येक पोरांचं त्यांना कोण्या पोराला कशा पद्धतीनं शिकवलं पाहिजे कोण्या पद्धतीनं सांगितलं पाहिजे त्या पद्धतीनं सर शिकवत होते त्या मुलांना प्रत्येक मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने शिकवत होते म्हणून आमची एवढी तरी इच्छा होती की सर एवढं सत्र होतपर्यंत तरी बदली थांबायला पाहिजे होती आमची एकच मागणी आहे की एवढं सत्र होतपर्यंत तरी पण सर थांबायला पाहिजे आणि सहाव्या सात वर्गाचा जो गणित विज्ञान विषय आहे तो पण सरच घेत होते मग आता कोण घेणार आमची एकच मागणी आहे की आम्हाला हे सर एवढं सत्र होत पर्यंत ते थांबायला पाहिजे आम्ही ते एकच मागण्यासाठी आलो की इथपर्यंत आलो आम्ही की आम्हाला एवढं सत्र होतपर्यंत पर्यंत तरी हे सर आम्हाला मिळायला पाहिजे राहायला पाहिजे आमची एकच मागणी आहे मुलांची गावातील मी जिल्हा परिषद उच्च उच्च प्राथमिक शाळा शाळासाठी या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून काम करतो आमच्या शाळेतील या सत्रामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या याच्यात हे सरांची बदली झाली आहे ती स ती बदली हे सत्र तरी पूर्ण करून द्यावे हे आमचे निवेदन आहे त्यासाठी आम्ही कार्यालयामध्ये आलेलो विद्यार्थी आहे माझ्यासोबत आमचे पालक आहे सदस्यगण आहे पूर्ण आमची शाळा समिती पूर्ण कमिटीच आहे आम्ही शाळा शाळेत तसे तर मुलं बाहेर आहेत तसं शिक्षकाचं नुकसान विद्यार्थ्याचं नुकसान होतं त्या शिक्षक नसल्यामुळे कारण त्याच्या शिक्षणात खंड पडणार आहे त्याच्यामुळे आम्ही मुलांना शाळा बाहेर ठेवून शिक्षणापासून वंचित राहील चालेल आम्हाला कारण बाहेरगावाची मुलं आहे ज्या शिक्षकाच्या चेहऱ्याकडे पाहून आले ज्या शिक्षणाकडे पाहून आले त्यांना उत्तर काय द्यावं आम्ही कारण त्यांनी तर त्या शिक्षकाच्या सरां सरांच्या शिक्षणाकडे पाहून विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांची ॲडमिशन घेतली त्याच्यामुळे त्यांना त्यां त्यांचा पेचा आहे का त्यांना उत्तर काय द्यावं त्यांनी आपल्या पाल्यांचं काय करा हे जर सत्र पूर्ण झालं तर ता त्यांचा निर्णय राहते तो आपला विद्यार्थी मुलगा कुठे पण टाकू शकतो ना पण मधातच अशी बदली झाल्यामुळे त्या मुलांचं नुकसान होईल त्या शिक्षकांचे तर भावना दुखावल्या गेल्या ना आम्ही आता इथे आलो उपविभागीय उप, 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 अधिका उपविभागीय अधिकाऱ्यांकडे हीच मागणी आहे आमची आमची जर प्रशासकानं आमची मागणी पूर्ण केली नाही ढगेसरांना या सत्रापर्यंत जर आमच्या शाळेत ठेवलं नाही तर आम्ही एकही मुलगा शाळेत पाठवणार नाही आमचा मुलगा एक तो पूर्ण वर्षभर आयुष्य वर्षभर शाळा बाहेर राहील शिक्षणापासून वंचित राहील या मागणीला अरुला आमच्या मागणीला प्रशासकानं न्याय द्यावं हीच आमची विनंती आहे आणि याला न्याय देईल अशी आशा घेऊन आम्ही इथे आलो आहे इथे आम्ही चार गावातील आलो आलो आहोत पालक पालक आलेले आहे कारण ज्यांचे ज्यांची मुलं आहे इथे सगळे पालकवर्ग कमिटी शाळा व्यवस्था शाळा व्यवस्थापन कमिटी आणि पालक आणि गावकरी हे सुद्धा सगळेजण इथे आलेलो आहोत त्यांची पण ते आशा हेच घेऊन आलो आहोत की आमचे ढगेसर आमांना या सत्रापुरते तरी वापस यायला हवं राज पंकज मी शास्त्री शास्त्री इथे जायचो मी जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा शास्त्री इथे शिकतो सर ॲक्टिव्हिटी करून देतो ते आम्हाला समजून सांगत होते आणि आम्हाला समजत पण होतं त्याच्यामुळे ढगेसर पाटील ही मागणी आम्ही इथे घेऊन आलो आम्ही सगळेजण इथे कार्यालयात आलो सरची बदली नाही होई याच्यासाठी Good. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.